ज्या पद्धतीने आपण एवढा विश्वासाने तुमचा विजय या ठिकाणी घोषित करताय, पण त्या ठिकाणी जर युती ही जी म- अभेद्य असती आणि त्यामध्ये जर एकत्र असते तर अजून बळ मोठं वाढलेलं असतं असं वाटतं. याबद्दल तुमच्या मनात काय भावना आहे?
हे पहा, ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि सर्वांनाच या ठिकाणी अपेक्षा असते की आम्हाला उमेदवारी मिळावी, आम्हाला लढायला मिळावं. आणि आमचे तिन्ही नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत. शेवटी ही महायुती आहे, पण आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आज कार्यकर्त्यांसाठी आज हे तिन्ही नेते आता कार्यकर्त्यांच्या भावना, त्या ठिकाणचे प्रश्न, त्या ठिकाणच्या सर्व काही समस्या, अडीअडचणी हे सर्व पाहून ज्या ठिकाणी युती शक्य आहे त्या ठिकाणी युती झालेली आहे, ज्या ठिकाणी युती शक्य नाही आहे त्या ठिकाणी तिन्ही आम्ही लढत आहोत. त्यामुळे असं काही नाही आहे आणि जनतेला निश्चित माहिती आहे की आपण काय करायचं आहे ते, आणि तो तुम्हाला निश्चितपणे सोळा तारखेला रिझल्टमध्ये दिसून येईल.
धन्यवाद.